नमस्कार, आपण पाहताय जनमत न्यूज चॅनेल. कोगनोळीत बालचमूंचे स्नेहसंमेलन उत्साहात. कोगनोळी येथील वार्ड नंबर पाच मधील जीवनज्योती अंगणवाडीच्या बालचमूंनी सादर केला नृत्याविष्कार. अंगणवाडी प्रमुख मंगल गायकवाड यांच्या विशेष नियोजनानुसार हे संमेलन जयश्री मानगावे यांच्या अध्यक्षतेखाली व वीरा पाटील, अश्विनी जगताप, शालन वंदुरे, पूर्वा चिंचणे, अनुष्का पाटील, ज्योती पाटील, शारदा वंदुरे आदी मान्यवर माता पालकांच्या व महिलांच्या उपस्थितीत हे संपन्न झाले. यावेळी विद्यार्थ्यांनी वेगवेगळे पेहराव परिधान करून उपस्थितांना मंत्रमुग्ध करून सोडले. कोगनोळीमध्ये अशा प्रकारचे अंगणवाडीचे पहिल्यांदा स्नेहसंमेलन झाल्यामुळे पालकांच्यातून व ग्रामस्थांच्यातून समाधान व्यक्त होत आहे. कार्यक्रमाच्या शेवटी वैशाली पाटील यांनी सर्वांचे आभार मानले. जनमत न्यूजसाठी नितीन धनवडेसह राज kolekar. प्रवेश प्रवेश आपल्या मुलाला मुलीला नवोदयला प्रवेश हवा आहे का? तर मग
कोगनोळी येथील निवासी व अनिवासी
हलसिद्धनाथ संस्थेचे दरवाजे प्रवेशासाठी आपली वाट पाहत आहेत.
मोजक्याच जागा शिल्लक.
उत्तम शैक्षणिक वातावरण,
दर्जेदार शिक्षण.
यशाची हमखास खात्री.
तर मग चला आजच आपल्या मुलाचा प्रवेश निश्चित करूया. श्री हलसिद्धनाथ एज्युकेशन सोसायटीचे नवोदय करिअर अकॅडमी, कोगनोळी, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चार शेजारी, करनूर फाटा, कोगनोळी.